जितेंद्र आव्हाडांनी स्वतःला आवरावं, जाहीर माफी मागावी, अकलेचे तारे तोडू नयेत असा सल्ला शहर भाजपाने दिला आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मेळाव्यात जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांच्या बाबतीत राम मांसाहारी होता अशा प्रकारचं अवमानकारक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याच्या निषेधात भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश पदाधिकारी यांनी जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे जितेंद्र आव्हाडांवर हिंदूंच्या भावना दुखावल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, अशोक खटके, अक्षय अंजीखाने, सागर अतनुरे, भीमराव आसादे, ओंकार होमकर, नरेश ताटी, राजू चौगुले, अर्जुन मोहिते यांनी ही मागणी केली आहे.
रामाबद्दल सगळं जग आदरानं बघतंय. जे 550 वर्षापूर्वी जे आपली राम मंदिर तोडण्यात आलं, त्याचं आज लोकार्पण सोहळा 22 जानेवारीला होत असताना अशा वेळेस मुद्दामून असं वक्तव्य करणं हे निषेधार्थ आहे. त्यामुळं आज जोडभावी पेठ येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा हे मला वाटतंय की ह्या पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाडला कुठं दंगल घडवायची आहे का, समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे का, असा एक त्याच्या मागचा उद्देश आव्हाडांचा दिसतोय.
प्रभू श्रीराम हे पूर्ण आमच्या भारत मातेचं, भारतीयांचं आराध्य दैवत असताना आमच्या श्रद्धेला, आमच्या आस्थेला कुठंतरी यांनी काळीमा फासण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करत आहेत. जितेंद्र आव्हाडच्या या बुद्धीला त्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात आमच्या हिंदूंच्या भावना दुखवल्याबद्दल आम्ही जोडभावी पेठ पोलीस स्टेशन इथे त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. त्यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
ठिकाणी आपल्या 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामाचा 550 वर्षाचा वनवास जे या काँग्रेस राष्ट्रवादीने अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं जे अयोध्येतलं राम मंदिराचं जे काम आहे ते रखडून ठेवलं होतं. कुठेतरी कुणाचं तरी लांगुल करण्यासाठी प्रभू श्रीरामांचा त्या ठिकाणी बंदिस्त ठेवण्यात आलं होतं. ते काम कुठेतरी आता होत असताना आणि प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना सामाजिक शांततेचा भंग करून हिंदूंच्या भावना दुखावण्याचं काम राष्ट्रवादी पवार गटाचा जो जितेंद्र आव्हाडनी केला आहे, त्याप्रती आम्ही आज जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर हिंदूंची आस्था दुखावल्याबाबत व सामाजिक शांतता भंग केल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी केली.
जितेंद्र आव्हाडानं जाहीर माफी मागितली नाही तर त्याला महाराष्ट्र राज्यात काय, त्याच्या घराबाहेर येणं देखील मुश्किल होईल असं प्रतिपादन यावेळी करण्यात आलं आहे.